कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील 65 इमारती बेकायदेशीर अनधिकृत असल्याची घोषणा झाली आणि त्यानंतर 3500 कुटुंब अर्थातच 7000 नागरिक बेघर झाले. आणि आता त्यानंतर ठाणे महानगरपालिका हद्दीतील दिवा शहरात देखील अशीच घटना घडलेली आहे. दिव्यातील अनेक इमारती अनधिकृत बेकायदेशीर घोषित झालेल्या आहे आणि त्यांच्यावर कारवाई देखील होणार आहे. अशा वेळी दिव्यातील नागरिकांनी अनोखं आंदोलन छेडलेलं आहे. या आंदोलनात नागरिकांनी आपल्या बिल्डिंगच्या इमारतीच्या ज्या गॅलरी आहेत, घराच्या ज्या गॅलरी आहेत त्याला वेगवेगळे पुतळे बांधलेले आहेत आणि त्या पुतळ्यांच्या ज्या माना आहेत त्या दोरीने बांधून गॅलरीला अडकवलेल्या आहेत. त्याचबरोबर हातात वेगवेगळे बॅनर आहेत. नागरिक अतिशय संतप्त झालेले आहेत. अशातच वेगवेगळ्या राजकीय व्यक्तींच्या प्रतिक्रिया येत आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याच जाणून घेणार आहोत.
दिव्यातील जो इमारतींचा विषय आहे तो अतिशय गंभीर आहे. आपण नागरिकांना मोठ्या प्रमाणात यामुळे त्रास होतोय. अधिकारी आणि प्रशासन या जेव्हा अनधिकृत बांधकाम होत असतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करते, पण सर्वसामान्य माणूस जेव्हा घर घेतो आणि तो त्याच्यामध्ये फसतो, त्याच्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो.
कल्याण डोंबिवलीप्रमाणे दिव्यातही हायकोर्टाने आदेश दिले की काही ज्या अनधिकृत बिल्डिंग आहेत त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. परंतु आमचं एक म्हणणं आहे की आज ह्या लोकांवरती कारवाई झाल्यानंतर ही लोक रोडवरती येणार, हे राहणार कुठे? हेही कोर्टाला समजलं पाहिजे की ज्यांनी ह्या अनधिकृत बिल्डिंग बांधले त्या बिल्डरवरती कारवाई झाली पाहिजे, ज्यांनी खोटे कागदपत्र बनवले त्यांच्यावरती प्रथम कारवाई झाली पाहिजे. आज ती लोक रस्त्यावर येणार. आज त्यांनी प्रतिमात्मक पुतळ्याचं तिथे फाशी देऊन असं आंदोलन केलेलं आहे. पण आज ते जरी आंदोलन प्रतिमात्मक असलं तरी प्रत्यक्षात ह्या लोकांना आत्मदहन केल्याशिवाय तिथे पर्याय राहणार नाही. तरी आमची विनंती आहे की महापालिकेने आणि पोलीस प्रशासनाने तात्काळ या बिल्डरांवरती कारवाई करावी आणि या लोकांचं पुनर्वसन करावं, अशी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी करतो.
अगोदर कल्याण डोंबिवलीतील 65 इमारती आणि आता ठाण्यापासूनच काही अंतरावर असणाऱ्या दिवा शहरातील देखील काही इमारतींवर हातोडा चालणार आहे. नक्की काय आहे संपूर्ण प्रकरण?
आणि असलेली घरं उद्ध्वस्त लोक करतो. आम्ही रस्त्यावर आलो, लाडक्या बहीण म्हणतोय, मग आम्हाला आज रस्त्यावर उतरवलंय, याला न्याय देणार कोणाकडे? आम्ही न्याय मागणार कोणाकडे? आज 18 वर्षापूर्वी जुनी इमारत आहे, आज नवीन कंस्ट्रक्शन चालू आहे, तिथे लोकांचे का लक्ष लागत नाहीये? TMC वाले तिथे कारवाईला का जात नाहीये? आज 18 वर्षापूर्वी जुनी बिल्डिंग आहे, तिथेच का तुम्ही येत आहे आणि तोडक कारवाई लगेच लगेच करता? अरे आम्हाला वेळ द्या, आमची बाजू मांडण्याची आम्हाला संधी द्या. हायकोर्टाकडे आम्ही तीच विनंती करतोय, कोणीतरी आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट करा. आम्ही सामान्य माणूस जाणार कुठे? आम्ही पोटापाण्यासाठी मुंबईमध्ये आलो ना, तुम्ही बांधूच नका सामान्य माणूस घरं घेणारच नाही. त्यामध्ये सगळे तुम्ही भ्रष्टाचारी खाऊन मोकळे झालात. भरडला कोण गेला? सामान्य माणूसच भरडला गेला यामध्ये. आम्हाला न्याय पाहिजे.
आणि मुलं आता शाळेत जाणारी आहेत, त्यांची हा
आमची लहान लहान मुलं, त्यांना घेऊन आम्ही जाणार कुठे? आम्हाला रोजच्या रोजचे हे फ्रस्ट्रेट, आम्ही मरून जाणार.
त्यांची शाळा अर्धवट राहते.
घर आमच्या जागेवर राहणार, पण आम्ही लोक मरून जाणार टेन्शन नाही रोजच्या रोजच्या.
मला इथे 18 वर्ष झाले. तर माझा मुलगा लास्ट इयरला आहे. माझ्या मिस्टरांचं पॅरलाइज झालेलं आहे. मग आता मी घरकाम करते. मग आम्ही जाणार कुठे? आम्हाला इथे न्याय पाहिजे. लाईट बिल तर इथं आल्यापासूनच 2008ला आम्ही आलो, तिथपासूनच आम्ही लाईट बिल भरतो, टॅक्स पावती भरतो, पुन्हा नळाचा पाण्याचं बिल भरतो, मग वोटिंग पण देतो इथे. मग ते आम्हाला इथे न्याय पाहिजे ना, त्यासाठीच. असं आहे. आम्ही जाणार कुठे सांगा तुम्ही आम्हाला.